नमस्कार, मी doctor Prajakta Ravi Bhad, Ayurveda for healthy living या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आपल्या शरीराचा अत्यंत नाजूक भाग म्हणून डोळा ओळखला जातो. आता ह्या डोळ्याची काळजी या लॅपटॉप आणि मोबाईलच्या जगात कशी घ्यायची त्याबद्दल आपण सविस्तर वर्णन किंवा सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मोबाईल आणि लॉप लॅपटॉपच्या वाढत्या वापरामुळे आपले डोळे पूर्वीपेक्षा जास्त थकतात किंवा त्यांचा दिवसभरात भरपूर वापर होत आहे. त्यामुळे लोकांमध्ये डोकेदुखी, सूज, जळजळ, डोळ्यांवर ताण येण्याची प्रकरणे वाढली आहेत. विशेषतः एल ई डी आणि टी एफ टी स्क्रीनमधून बाहेर पडणारा प्रकाश डोळ्यांवर प्रचंड ताण आणतो.
इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स, ऑनलाईन अभ्यास आणि ऑनलाईन गेमिंगमुळे लोक ज्या प्रकारे अशक्त होत आहेत, मोठ्यांपासून लहान मुलांपर्यंत, अशा परिस्थितीत डोळ्यांचे संरक्षण करणे खरोखर कठीण होत आहे. लहान मुले जाड चष्मा घालून फिरताना दिसतात. शंभरपैकी नव्याण्णव लोकांसाठी कोरडेपणा आणि लालसरपणा ही समस्या बनली आहे. मोबाईल पाहण्याची सवय डोळ्यांची शत्रू तर आहेच, पण आता ती जीवघेणीही ठरत आहे. वाईट जीवनशैली, त्यामुळे डोळ्यांचे आजार जास्त उद्भवत आहेत. डब्ल्यू एच ओच्या अहवालानुसार स्क्रीन टाईममध्ये वाढ झाल्यामुळे मुलांच्या पापण्या पन्नास टक्के कमी लुकलुकतात आणि त्यामुळे सामान्यपणे जर एका मिनिटात अठरा ते बावीस वेळा डोळे मिचकवले पाहिजेत. त्यामुळे डोळ्यांचा ओलसरपणा टिकून राहतो, डोळे कोरडे होत नाहीत आणि लालसरही होत नाही. तसेच डोळ्यांची दृष्टी देखील वाढते. परंतु पापण्या न मिट मिटता मुलं तासनतास मोबाईल स्क्रीन बघत असतात किंवा लॅपटॉपवर गेम खेळत असतात. त्यामुळे लहान मुलांच्या डोळ्यांवर तसेच मोठ्या माणसांच्याही डोळ्यांवर बराच परिणाम, दृष्टीवरही परिणाम झालेला दिसून येतो. आता हा डोळ्यांची काळजी या लॅपटॉप आणि मोबाईलच्या जगात कशी घ्यायची ते आपण बघूया. कारण ह्याचा वापर आपण कमी करू शकतो पण बंद करू शकत नाही. कारण लॅपटॉप आणि मोबाईल ही काळाची देखील गरज आहे, परंतु त्याचा व्यवस्थित वापर करणं शिकलं पाहिजे. चला तर मग डोळ्यांची काळजी कशी घ्यायची ते बघूया. दररोज सकाळी शौचालयास जाण्यापूर्वी किंवा जाऊन आल्यानंतर आपल्या तोंडात पाणी भरा आणि काही सेकंद ते असेच तोंडात भरून ठेवा. या दरम्यान तुमचे डोळे बंद असले पाहिजेत. आता या पाण्याच्या गुळण्या करा आणि ही प्रक्रिया दोन ते तीन वेळा रिपीट करा. दुसरं म्हणजे त्रिफळा पाण्याने डोळे धुणे डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगले मानले जाते. हे केवळ आपली दृष्टीच वाढवत नाही तर डोळ्यांची चमकही सुधारते. विशेषतः थकलेल्या डोळ्यांना विश्रांती देण्याचा हा एक सर्वोत्तम मार्ग आहे.
आयुर्वेदात शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकणे, शरीर बळकट व मजबूत करणे आणि रोगमुक्त करण्यासाठी सहा शुद्धीकरण तंत्र म्हणजेच प्युरिफिकेशन टेक्निक सांगितल्या गेल्या आहेत. त्यापैकी नेती आणि त्राटक कोरडे डोळे आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी सर्वोत्तम आयुर्वेदिक उपाय म्हणून काम करतात. त्राटक करताना एखाद्या वस्तूवर काही काळ किंवा डोळे किंवा नजर स्थिर ठेवून एकटक पाहायचे असते. त्राटकचा मूळ अर्थ एखाद्या विशिष्ट वस्तूकडे दूरवरून पाहणे असा आहे. हे डोळ्यांचे स्नायू मजबूत करते, दृष्टी सुधारते आणि स्मृती देखील सुधारते. आयुर्वेद तज्ज्ञ डोळ्यात ऑर्गॅनिक गुलाब पाणी घालण्याचा सल्ला देतात. गुलाब पाणी डोळ्यांची जळजळ दूर करते, थकलेल्या डोळ्यांना आराम देते असे ते सांगतात. गुलाब पाणी हे केमिकलयुक्त असू नये हे लक्षात ठेवा. गाईचे शुद्ध तूप डोळ्यांसाठी अत्यंत चांगले मानले जाते. गाईच्या तुपाचे सेवन यासोबतच डोळ्यात तूप टाकणे किंवा नस्य करणे हे आयुर्वेदानुसार डोळ्याच्या आरोग्यासाठी खूप चांगले मानले जाते. रिफ्लेक्सोलॉजी शास्त्रानुसार पायाचा अंगठा आणि तिसऱ्या बोटाच्या सर्व नसा या डोळ्यांना जोडलेल्या असतात. अशा स्थितीत अंगठा व तिसरे बोट दाबून डोळ्याच्या दृष्टीत सुधारणा होते आणि डोळे व्यवस्थित काम करू लागतात. तसेच वीस वीस वीसच्या नियमानुसार दर वीस मिनिटांनी तुम्हाला थकवा आणि डोळ्यांचा ताण कमी करण्यासाठी वीस सेकंदासाठी किमान वीस फूट दूर काहीतरी पाहावे लागेल. दररोज असे केल्याने तुमचे डोळे निरोगी आणि ताजेतवाने किंवा फ्रेश राहतील. डोळ्यांची बाहुली किंवा बुबुळे फिरवणे हा डोळ्यांसाठी चांगला व्यायाम आहे. हे करण्यासाठी तुम्हाला दररोज दहा मिनिटे तुमचे डोळे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज हलवावे लागतील. हे सरळ रेषेत पाहण्यासाठी आणि फोकस सुधारण्यास खूप मदत करतात. ध्यान धारणा करणे हे देखील डोळ्यासाठी फार आवश्यक आहे. ध्यान तुम्हाला शांत करण्यास आणि शरीरातील पित्त संतुलित करण्यास मदत करते. संतुलित पित्त तुम्हाला डोळ्यांचा लालसरपणा, डोळ्यांची जळजळ इत्यादी टाळण्यास मदत करतो. हे तुम्हाला चांगली झोप आणि तुमचे मन शांत ठेवण्यास देखील मदत करते. लक्षात ठेवा की चांगली झोप तुमच्या डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे रोज पुरेशी झोप घ्या. उशिरापर्यंत जागू नका. रात्री उशिरापर्यंत जागरण करणे, मोबाईल, टी व्ही बघत बसणे हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी फार घातक आहे. हे काही सर्वसाधारण घरच्या घरी करण्यासारखे उपाय आहे ज्यामुळे तुम्ही डोळ्यांची काळजी घेऊ शकता. तसेच पोषक घटकांनी समृद्ध असलेल्या सुपरफूडमध्ये जीवनसत्वे, अँटीऑक्सिडंट आणि खनिजे असतात जे डोळ्यांची निगा राखू शकतात.
हे सुपरफूड डोळ्यांचे आजार रोखण्यासाठी, मोतीबिंदूचा धोका कमी करण्यासाठी तसेच मॅक्युलर डिक डिजनरेशनसाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. गाजर बीटा कॅरोटीन समृद्ध, गुळगुळीत रेटिनॉल फंक्शनमध्ये योगदान देतात, मॅक्युलर डिजनरेशन आणि मे मोतीबिंदूपासून संरक्षण करतात. तसेच पालक ल्युटीन आणि झेन्थॅझिनचे पॉवर हाऊस असून नैसर्गिक सनग्लासेस म्हणून कार्य करतात. सॅल्मन किंवा ट्युना फिशमध्ये फॅटी ॲसिड फार प्रमाणात असते, त्यामुळे डोळ्यांची आरोग्य राखण्यास ते मदत करतात. तसेच नट्स आणि आवळे डोळ्यांचे आरोग्य राखण्यासाठी फार चांगले असतात. हे सुपरफूड्स खाऊन तुम्ही आपल्या डोळ्यांची निगा चांगल्या प्रकारे राखू शकता. आता बघूया आपण आयुर्वेदिक पंचकर्म चिकित्सेपैकी कुठल्या कुठल्या चिकित्सा करू शकतो, परंतु या चिकित्सा तुम्हाला आयुर्वेदिक पंचकर्म चिकित्सालयातच जाऊन कराव्या लागतील. या पंचकर्म चिकित्सामुळे डोळ्यांची निगा राखण्यास बरीच मदत मिळते. त्यामध्ये सर्वप्रथम येतं नेत्रबस्ती, त्यानंतर आहे शिरोबस्ती, मग नस्य आणि त्यानंतर आहे नेत्रधावन. आता ह्या चिकित्सा तुम्हाला पंचकर्म चिकित्सालयात तज्ज्ञ डॉक्टरांकडून करून मिळतील. चला तर मग हे सगळे उपाय करूया आणि आपल्या डोळ्यांची काळजी घेऊया. लक्षात ठेवा, डोळ्याची दृष्टी एकदा का कमी झाली तर ती परत मिळत नसते, त्यामुळे डोळ्यांची काळजी घेणे फार आवश्यक आहे. अशाच काही चांगल्या टिप्ससहित मी पुढच्या व्हिडिओमध्ये परत तुम्हाला भेटते. तोपर्यंत बघत रहा आयुर्वेदा फॉर हेल्दी लिव्हिंग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. धन्यवाद.